नमस्कार मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 7 मे, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा जुना म्हैस बाजार दाखवतोय मित्रांनो. तर आज आपण तुम्हाला साजिदभाई यांची तुम्हाला दावण वगैरे दाखवणार आहे आणि ते काही एक दोन व्यापारी मित्रांनो त्यांचे तुम्हाला म्हशी वगैरे दाखवणार आहे. सध्या बाजारामध्ये म्हशी खूप कमी येत आहे मित्रांनो आणि घेणाऱ्याची संख्या पण सध्या खूप कमी आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. कितने पैसा शेठ आज?
9 भैंसा
9 पैसा है क्या? ये दूध वाली है क्या?
बच्चा मर गया।
कितना दूध है इसको?
12 लीटर।
12 लीटर दूध. क्या बोल रहे कीमत इसकी?
1.25।
1.25. ये वाली सेठ?
बड़े बच्चे वाले है।
ये बड़े बच्चे वाली है क्या?
उसको 10 लीटर दूध है।
इसको 10 लीटर है. बोलने के क्या है इसकी?
उसका 90,000 रुपये।
90,000 रुपये.
चंद्री ताजी जनेली भैंस,
ये ताजी जनी हुई भैंस है क्या?
उसको 5 5.5 लीटर दूध है।
5 5.5 लीटर दूध है. क्या बोल रहे इसकी कीमत?
1.40।
इसकी 1.40 है.
जनेली
ये जनी हुई क्या?
ये भी जनेली,
ये भी जनी हुई है. कितने दूध वाली है?
उसको 5-5 है।
ये 5-5 वाली.
ये ताजी जनेली है।
ये ताजी जनी हुई क्या?
गिर जाफर पाड़ी।
हे गिर जाफर पाडी. तर मित्रांनो गिर जाफर पाडी बघू शकता, एक नंबरची क्वालिटीची म्हैस आणलेली साजिद भाईने, एक नंबर. कितने बोलने के शेट इसके?
1 10 4 10 बच्चा है।
इच्छे फक्त 4 दाते मित्रांनो, एकदा सांगायला किंमत आहे. जर तुम्हाला म्हैस घ्यायची असेल तर लवकरात लवकर घेऊन टाका मित्रांनो, एक नंबर वस्तू आहे. आणि साजिदभाईकडून मित्रांनो प्लस दुधाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. गॅरंटीच्या म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो त्यांच्याकडून. सर्व म्हशी गॅरंटीवाले आहे मित्रांनो. सध्या कसं आहे आता एवढं सीझन ऑफ असल्यामुळे मित्रांनो ते आता सध्या कमी म्हशी आणताय, नाही तर त्यांच्या दावणीला आपल्याला 20-25 म्हशी नेहमी पाहायला भेटतात मित्रांनो. ही पण त्यांची दावणी आणि पुढं पण त्यांची एक दावणी मित्रांनो, दोन दावणीवर त्यांच्या 20 म्हशी असतात मित्रांनो नेहमी. मग सध्या आता सीझन ऑफ असल्या कारणाने ते कमी म्हशी आणताय. तर त्यांच्याकडून दुधाची म्हशी गॅरंटी असते मित्रांनो. या जे म्हशी त्यांनी किमती वगैरे सांगितली ही फक्त सांगायला किंमत आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असतील जुना मार्केटमधून 24 तास म्हशी इथं अवेलेबल असतात मित्रांनो. कधी आले तरी तुम्हाला इथं म्हशी पाहायला भेटतील. येण्या अगोदर फक्त त्यांना एक वेळेस कॉल करून बघा मित्रांनो, जर तुम्हाला बाजारामध्ये यायचं असेल तर. आणि माझं नाव सांगा मित्रांनो, माझं चॅनलचं नाव सांगा मित्रांनो, तुमचा व्यवहार 100% घडेल. फक्त एवढे मित्रांनो, जेव्हा तुम्ही इथं म्हैस घ्याले ना तर आपल्या खात्रीशीर म्हैस चेक करून घ्या मित्रांनो अगोदर, मग म्हैस घ्या. आता हे म्हशीबद्दल नाही मित्रांनो, कुठलीही गाय घ्या किंवा बैल घ्या, घेताना तुम्ही व्यवस्थित चेक करूनच घ्या. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे, काही म्हशीची किमती वगैरे सांगितलेली आहे मित्रांनो. आता इथं कसं आहे मित्रांनो, आता दुसऱ्याकडं इथं म्हशी नाही मित्रांनो एवढ्या, यांची एक दावण आहे, समोर एक दावणी आहे मित्रांनो आणि एक दावण आहे. मग त्यानंतर इथं म्हशी नाही सध्या, ते पोपट पाहिजे मोठमोठ्या मापाच्या म्हशी आणत होत्या, आता त्यांनी पण सध्या म्हशी आणल्या नाही मित्रांनो. तर कसं इथं प्रत्येक व्यापाऱ्याकडे जाऊन किमती वगैरे विचारणं शक्य नाही मित्रांनो, त्यामुळे आपण फक्त आता साजिद पाहिजे तुम्हाला किमती वगैरे. जर तुम्हाला 10 लिटरची म्हैस घ्यायची असेल तर तुम्हाला जर चांगली जाफर जातीची घ्यायची असेल तर तुम्हाला 1 लाख रुपये मोजावे लागतील मित्रांनो.
आज जुना बाजार असा आहे मित्रांनो, 60-70 वर्षापासनं इथं मोठमोठे जुन्या दावणी मित्रांनो, काही काही 30 वर्षाच्या जुन्या दावणी, काही 60 वर्षाच्या जुन्या दावणी मित्रांनो इथं. आणि जो मीना बाजार आहे तिथं काही आग्राकडचे जे व्यापारी ते पाहायला भेटतील मित्रांनो. ते तिथं गॅरंटी वगैरे एवढी खास भेटत नाही मित्रांनो म्हशींची. इथं कसं आहे, नेहमीची दावणीवाले तो आपल्याला 8-10 दिवसाची गॅरंटी देतात म्हशीची, जास्ती देत नाही. हे पण फक्त आपल्याला 8-10 दिवसाची गॅरंटी देतात मित्रांनो. तर माझं एकच विनंती आहे, शेतकरीना म्हैस घ्यायची असेल तर व्यवस्थित स्वतःच्या हाताने दूध वगैरे चेक करून म्हशी घ्या मित्रांनो. लागल्यास एक दिवस लेट घ्या म्हैस, इथंच असू द्या मित्रांनो, बेणं वगैरे देऊन द्या त्यांना. आणि दूध वगैरे 1-2 टाईम जर जवळपास राहिले मित्रांनो, स्वतःच्या हाताने चेक करा. कसं आहे, काही वेळेस मग फसवणूक होते मित्रांनो आपली. बघू शकता तुम्ही बाजार पूर्ण खाली आहे. हा बाजार मध्ये एवढी गर्दी असते मित्रांनो, तर सीझनमध्ये जबरदस्त अशी गर्दी असते. पण सध्या बाजारामध्ये म्हशी नाही घेणारेच नाही तर मित्रांनो, त्यामुळे ते म्हशी आणत नाही. आता ही बाजाराची मित्रांनो ही शेवटची दावण आहे, याच्या पुढं मित्रांनो तुम्हाला म्हशीच पाहायला भेटणार नाही. आणि त्या अगोदर मित्रांनो तिथपर्यंत आपल्याला म्हशी पाहायला भेटायच्या. आता ही शेवटची दावण आहे, इथपर्यंत तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील. ही पोपटबाईची दावण असायची मित्रांनो, त्यांनी पण म्हशी आणलेल्या नाही. तर मित्रांनो म्हशींची क्वालिटी वगैरे बघू शकता, एक नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी मित्रांनो.
હું આ યાર
या सर्व म्हशी मित्रांनो 1 लाखाच्या पुढच्या किमतीच्या म्हशी तुम्हाला पाहायला भेटतील.
લઈ જાય તો કેરી તો તમ ભલે ટેમ્પો લાગે. एक क्या भरेगा, दोनों तीनों भर ले, तीनों दिन अच्छी है देख एकदम टिक्का हैं। ये खोली है बाजू वाली, वो 2-3 नंबर तीन थानी करके देने के, उसमें चीक आ रहा जम गया था, साफ कर लिया पूरा अच्छा निकला चारों तो तेरा नसीब है, तो तीन बोल के
अपने पास कहाँ से लेके कहाँ तक बेचे कीमत?
वो भाई को मिलो सदाम आया आओ।
क्या क्या कीमत की भैंस है भाई आपने? भैंस क्या क्या कीमत की अपने पास?
હું કિંમતની છે?
देसी भैंस लाख है, 1.5 लाख है, एक 20 है।
सब लाख के ऊपर वाली क्या? क्या नीचे वाले नहीं?
हाँ, लाख ऊपर वाली है।
सब ऊपर वाली, लाख के ऊपर वाली क्या? कहाँ की सर जी अपनी?
काठियावाड़ भावनगर की।
काठियावाड़ भावनगर की है क्या जी? अब ये भैंस जनी हुई क्या?
हाँ, जनी हुई, बच्चा मर गया उसका।
बच्चा बस बच्चा मारा हुआ है क्या?
વિડીયો બનાવે મરી ગયો એમ ન કહેવાય, વિડીયો બનાવે યુટ્યુબમાં આવે. ચાલ, નંબર પાછો મારો લખાવજો.
क्या कीमत है भैया इस भैंस की अभी?
90,000 रुपये बोल रहा हूँ।
दूध कितना चालू है अभी इसको?
अभी 10 किलो है, 10 किलो।
10 किलो भैंस को दूध है, बच्चा मरा हुआ है उसका जी। ये आगे वाली भैया?
इसका 1,40,000 रुपये बोल रहा हूँ।
1.40 अभी तक वैसे 1.40, 1.30, 1.50 ऐसी कीमत की भैंस है अपने पास सब।
ऐसी है। हाँ, सब ऐसी है, सब बड़ी बड़ी भैंसा है।
सब सब बड़ी बड़ी भैंस है। इस शेट का नंबर क्या है?
सेठ, नंबर दे दो।
98799
98799
40064.
40064. नाम क्या अपना शेठ?
राणाभाई.
राणाभाई. तर मित्रांनो, राणाभाईची तुम्हाला दावण वगैरे दाखवलेली. नेहमी त्यांच्याकडे अशा क्वालिटीच्या म्हशी पाहायला भेटते. याच्यापेक्षा भारी क्वालिटीच्या म्हशी आणता मित्रांनो ते. या म्हशी पण त्यांच्याच आहे मित्रांनो. पुढ समोरच्या म्हशी ज्या आहे ना, त्या पण त्यांच्याच आहे.
हमारी यार बोलो, भूल जाओ हमारे भाई पर। देखो, जवान पाड़ी।
जवान पाड़ी जनी हुई क्या भैया?
हाँ, जनी हुई है।
कितना निकाल रहे हैं अभी?
अभी 12 दूध है, 12 लीटर है, कच्चा दूध है।
अरे वाह, कच्चा 12 लीटर दूध चालू है.
3 दिन हुआ जनने को।
3 दिन हुए जनने को. तर मित्रांनो, क्वालिटी बघा, एक नंबरची क्वालिटीची म्हशी. 3 दिवसाची जनलेली मित्रांनो, फक्त 12 लिटर दूध चालू आहे तिला. एक नंबर, बहुत बढिया भैया.
लेबल નથી.
तर मित्रांनो, सध्याचे बाजार आहे खूप कमी बाजार भरताय. बघू शकता इथं ते राणाबाई यांची दावण वगैरे. आता इथं पण पूर्ण म्हशी राहायच्या मित्रांनो. आता इथं पण पूर्ण बाजार खाली, तुम्हाला पूर्ण बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर बघू शकता मित्रांनो, इथं पूर्ण खाली इथं पण आपल्याला म्हशी पाहायला भेटतात सीझनमध्ये. इथं पण तुम्हाला आता फक्त आता गाडीच पाहायला भेटते मित्रांनो, मोटरसायकल. म्हशी येत नाही सध्या बाजारामध्ये. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तुमच्यासाठी खास करून उन्हातानामध्ये एवढे व्हिडिओ बनवतो मित्रांनो.